नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेनेची सारवासारव सुरू, भूकंप कधी होणार याचीच प्रतीक्षा. नांदेडमधील जयभीमनगरमध्ये घाणीचे साम्राज्य, वारे स्मार्ट सिटी. चुकीच्या उत्तरामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, लवकरच तोडगा काढू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. टॉक ऑन टीम कडून कला उत्सव संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. बबनराव थोरातांवर दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल त्यांनी आज शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नांदेड दक्षिणमध्ये सिडको येथे झालेल्या सभेमध्ये त्यांनी वापरलेल्या प्रक्षोभक भाषणावर एमआयएमच्या युवकांनी एसपी ऑफिस नांदेड येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्यांनी यावेळी मी माझ्या मतावर ठाम आहे, जिथे जिथे आक्रमक भूमिका घ्यायची वेळ येईल तिथे तिथे मी आक्रमक भूमिका घेईल असे त्यांनी यावेळी सांगितले. बबनराव थोरातांवर दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल त्यांनी आज नांदेड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. नांदेड दक्षिणमध्ये सिडको येथे झालेल्या सभेमध्ये त्यांनी वापरलेल्या प्रक्षोभक भाषणावर एमआयएमच्या युवकांनी पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्यांनी पत्रकार सभेमध्ये बोलताना म्हणाले की मी देशद्रोही मुसलमानांवर बोललो होतो. माझे पूर्ण भाषण ऐकून माझ्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. मी ज्या भाषेमध्ये बोललो होतो त्याचा विपरीत तुम्ही समजूत करून घेतली आहे. एमआयएम हा पक्ष राष्ट्रद्रोही आहे. तो ओवेसी महाराष्ट्रात येऊन हिंदू देवी देवतांवर टीका करतो, तो सुद्धा राष्ट्रद्रोही आहे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असेही त्यांनी यावेळी सांगितले. मी माझ्या मतावर ठाम आहे. जिथे जिथे आक्रमक भूमिका घ्यायची असेल तिथे मी आक्रमक भूमिका घेईल. जिल्ह्यामध्ये एमआयएमच्या राष्ट्रद्रोही लोकांपासून हिंदुत्वाला धोका आहे, तरी नांदेडमधील नागरिकांनी शिवसेनेच्या पाठीशी राहावे असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. माझ्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल चौकशी करण्यासाठी शिवसेनेचे शिष्टमंडळ पोलीस अधीक्षकांना भेटलेले आहे. सत्यतेची पडताळणी करावी अशीही विनंती त्यांनी पोलीस अधीक्षकांना केलेली आहे. बबनराव थोरात यापुढे म्हणाले की माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायची हिंमत कशी झाली? गुन्हा दाखल करणारा सभेत उपस्थित होता की नाही, का कुणी त्याला जर मदत केली असेल तर तो शिवसैनिक नसेल. त्यांनी कुणाचे नाव न घेता सांगितले. पक्षामध्ये बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही, जो कोणी असे करेल त्याच्या विरुद्ध पक्ष कठोर कारवाई करेल असेही म्हणाले. त्यांच्या विरुद्ध कलम दोनशे अठ्ठ्याण्णव नुसार गुन्हा दाखल झाला होता. यावेळी काही कार्यकर्ते आनंदराव पाटील तिडके तालुका प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. त्यामध्ये विधानसभा युवक काँग्रेस युवक काँग्रेसचे तालुका सरचिटणीस काशीनाथ उर्फ बाळू पाटील उर्फ बाळू पाटील, निर्गुण पाटील, माधव तिडके, दिगंबर तिडके, संतोष तिडके, लोकडोजी पुयड आदींनी शिवसेनेत प्रवेश केला.
कुठल्या याच्यावरती त्यांनी दाखल केला त्याबाबतची कॉपी मी आता मागवलेली आहे आणि कायदेशीर अभ्यास करून अशा प्रकारची गुन्हा दाखल करायची हिंमत कशी झाली याचा आम्ही गांभीर्याने विचार करू.
आज नांदेडमधील आनंदनगर भागामध्ये मयूर टॉकीजमध्ये सकाळी दहा वाजेपासून कला उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये नांदेडमधील जवळपास सर्व शाळांनी सहभाग घेतला होता. अंध, अपंग व मूकबधीर मुला-मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. या कार्यक्रमाचे आयोजन talk on English training centre यांनी केलं होतं. कार्यक्रमासाठी प्रवीण जेटेवाड, डेन्झिल डिल्स, मेनका गायकवाड यांनी देखील खूप प्रयत्न केले होते. आज नांदेडमधील आनंदनगर भागातील मयूर टॉकीजमध्ये सकाळी दहा वाजेपासून कला उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नांदेडमधील जवळपास सर्वच शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी अंध, अपंग व मूकबधीर मुला-मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांना त्यांच्या वयानुसार टास्क दिले होते. वय तीन ते सहा वर्ष या गटाला झाडे वाचवा, वय सात ते दहा वर्ष पाणी वाचवा, अकरा ते पंधरा वर्ष या गटाला बालकामगार हे चित्रकलेसाठी विषय दिले होते. या कार्यक्रमात स्टार किड्स क्लबच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कला सादर केल्या. या कार्यक्रमाचे आयोजन talk on English training centre यांनी केलं होतं. तर या कार्यक्रमाची यशस्वीतेसाठी प्रवीण जेठेवाड, डेन्झिल डील्स, मेनका गायकवाड, नरेंद्र खाडे, आदिल सय्यद, संदीप पाटील आणि टॉक ऑन टीम या कार्यक्रमाला जवळपास पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हे विशेष. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत दोन हजार पंधरा साली बीकॉम द्वितीय वर्षाच्या चौथ्या सेमिस्टरच्या उन्हाळी परीक्षा पार पडल्या. यामध्ये प्रिन्सिपल ऑफ बिझनेस मॅनेजमेंट या विषयाचे सात प्रश्न चुकीचे होते असे काही विद्यार्थ्यांनी कुलगुरूंच्या निदर्शनास आणून दिले. तर कुलगुरूंनी यावर दहा तारखेपर्यंत योग्य ती चौकशी करून योग्य ते न्याय मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी विद्यार्थ्यांना दिले आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत दोन हजार पंधरा साली बीकॉम द्वितीय वर्षाच्या चौथ्या सेमिस्टरच्या उन्हाळी परीक्षा पार पडल्या आहेत. त्यामध्ये प्रिन्सिपल ऑफ बिझनेस मॅनेजमेंट या विषयाचे सात प्रश्न चुकीचे होते. या विषयाचा अभ्यासक्रम हा पाठ्यपुस्तकातील आणि प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांशी काहीही साम्य नसल्याने अनेक विद्यार्थी या विषयामध्ये अनुत्तीर्ण झाले आहेत. विद्यापीठाच्या झालेल्या चुकींमुळे हजारो विद्यार्थ्यांचे भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी या विषयाचा अर्ज विद्यार्थ्यांनी माननीय कुलगुरू साहेबांना दिलेला आहे. तरी कुलगुरूंनी या विषयावर गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर यावर तोडगा काढावा असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे.
जर याविषयी काही तोडगा निघाला नाही तर आम्ही आत्मदहन करू, असा इशारा विद्यार्थ्यांनी कुलगुरूंना दिला आहे. या अर्जावर कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना दहा तारखेपर्यंत आपण या सगळ्या विषयाची चौकशी करून विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मदत करू असे आश्वासन दिले आहे. जर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये जर अशा घटना घडू शकतात तर बाकीकडे काय परिस्थिती असेल याचा अंदाज येऊन जातो. बाहेर मिळणाऱ्या नोट्स, पुस्तके, गाईड्स यावर विद्यापीठाने ठोस पावले उचलावीत, कारण विद्यार्थ्यांना विद्यापीठातर्फे नोट्स, पुस्तके मिळत नसल्यामुळे त्यांना बाहेरून एखाद्या प्रायव्हेट नोट्स घ्या विकत घ्याव्या लागत आहेत. मग अशा प्रकारच्या घटना घडतात. यावर विद्यापीठाने काहीतरी उपाय करून विद्यापीठामार्फत परवानगी असणाऱ्या नोट्स विद्यार्थ्यांना देण्यात याव्या अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. नांदेड येथील जयभीमनगर येथील भागात घाणीचे साम्राज्य तसेच विजेच्या खांबावर तारांचे जणू जाळेच बनले आहे. सगळीकडे घाण, कचरा, नालीचे पाणी. जर हीच स्मार्ट सिटी असेल तर नकोय आम्हाला स्मार्ट सिटी, आम्हाला आमचे स्वच्छ सुंदर नांदेड हवंय. एकीकडे हे लोक स्वच्छतेच्या हुशाऱ्या मारत असताना ही दुसरी बाजू पाहिल्याशिवाय खरं काय ते कळत नाही. नांदेड येथील जयभीमनगर येथील भागात घाणीचे साम्राज्य तसेच विजेच्या खांबावर तारांचे जणू जाळेच बनले आहे. सगळीकडे घाण, कचरा, नालीचे पाणी. अशा परिस्थितीमध्ये कसं जगायचं हा प्रश्न आता लोकांना पडला आहे. घराच्या दरवाजासमोर एक दोन फुटाच्या अंतरावर नाली आणि नालीमध्ये कचरा. लहान बाळ, म्हातारे लोक घराच्या बाहेर निघाले की हे सुखरूप घरात पोहोचतील का असा प्रश्न येथील नागरिकांना पडत आहे. येथील लोकांनी तर संपूर्ण भागात नगरसेवक हरवलाय असे पोस्टर्स लावले आहेत. जर हीच असेल स्मार्ट सिटी तर नकोय आम्हाला स्मार्ट सिटी, आम्हाला आमचे स्वच्छ सुंदर नांदेड हवंय. एकीकडे हे लोक स्वच्छतेच्या हुशाऱ्या मारत आहेत. खरंच काही शहरासाठी करायचं असेल तर गरिबांच्या वस्तीत या आणि विकास करा. शहरच काय, अख्खं महाराष्ट्र राज्य स्मार्ट होईल. हेच आहे का स्मार्ट सिटीकडे उचललेले पाऊल? उद्या पुन्हा नवीन समस्या घेऊन आपल्या समोर मांडू. तोपर्यंत नमस्कार.
नगरसेवकला म्हणाले तर नगरसेवक आमचं कोणीच ऐकिना तर.
ऐक ना काय
हो, ऐकिना तर ते येईना तर ते हरपून गेले आमचे. कमीत कमी तीस वर्ष झाले आम्ही नवरा बायको आम्ही म- म- यातून पाणी आणतो. गणेश नगरहून पाणी आणलंय, मारुत्या मंदिरावरून पाणी आणलं आणि आमचे जे आहे तर हाल तुम्हाला निवडून देऊ ना, जे आहे तर हाल तर तेच आहे.
सासत आहे. आ? बरं आहे काय तर वास कसा जाणार येणारा एवढ्या जैननगरला.
आता बातमीपत्र संक्षिप्त स्वरूपात. जिकडे पाहावे तिकडे भ्रष्टाचार दिसत आहे. उद्धव ठाकरेंचा भाजपला टोला. राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम यांना न्यायालयीन कोठडी. कोस्टल रोडला शिवसेना प्रमुखांचं नाव देण्यावर शिवसेना ठाम. महाराष्ट्रात येत्या अठ्ठेचाळीस तासात पाऊस येणार, हवामान खात्याचा अंदाज. सुविचार: कलेशिवाय जीवन म्हणजे सुगंधाशिवाय फुलं आणि प्राणाशिवाय शरीर. विजय कदम, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवसेनेची सारवासारव सुरू, भूकंप कधी होणार याचीच प्रतीक्षा. नांदेडमधील जयभीमनगरमध्ये घाणीचे साम्राज्य, वारे स्मार्ट सिटी. चुकीच्या उत्तरामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, लवकरच तोडगा काढू. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. टॉक ऑन टीम कडून कला उत्सव संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.